रायगड जिल्ह्यातील कोरलाई समुद्रकिनारी काल रात्रीपासूनच एक संशयास्पद बोट आढळून आली आहे. त्यानंतर ही बोट अचानक गायब झाली. स्थानिक कोरलाई पोलीस, अलिबाग पोलीस आणि कोस्टगार्डकडून या बोटीचा शोध घेण्यात आला. अजूनही या बोटीचा शोध लागलेला नाही. या बोटीच्या हालचाली संशयास्पद असल्याचं कोस्टगार्ड आणि पोलिसांच्या निदर्शनास आलंय. त्यामुळं पहाटेपासूनच या बोटीचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे किनारी भागांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सुरक्षा यंत्रणांकडून बोटीचा कसून शोध सुरू असून या बोटीच्या अचानक गायब होण्यामागील कारण शोधण्याचा देखील प्रयत्न केला जातोय.
काल रात्री 8:30च्या सुमारास एक संशयास्पद बोट कोरलेच्या समुद्रात 2 नॉटिकल मैल अंतरात आहे असे संशयास्पद बातमी पोलिसांनी सांगितली आणि तशा पद्धतीने पूर्ण कोरलेच्या समुद्रावर नाकेबंदी लावली आणि त्यांनी ड्रोन उडवले. पण ड्रोन का हवेचा दाब एवढा असल्यामुळं तो ड्रोन का त्या जागेवर पोचू शकला नाही. आणि सकाळी पहाटेपर्यंत 4 वाजेपर्यंत पोलीस इकडे बंदोबस्त लावून होते, पण 4 वाजेपर्यंत कुठलाही म्हणजे ती जी लाईट दिसत होती ती लाईट दिसायची पण बंद झाली. मग ती जर ती पोलिसांचं म्हणणं असं होतं की ती पाकिस्तानी बोट आहे आणि त्याचा नंबरसुद्धा त्यांना लोकेट झाला होता. तर ती जी बोट होती त्यांनी ती कशासाठी आली होती आणि काय करण्यासाठी आली होती हे काय अद्यापर्यंत आम्हाला कळलं नाही.
किती पोलीस बंदोबस्त आणि किती अधिकारी होते काय?
जवळजवळ एक 15 एक गाड्या पोलिसांच्या होत्या. मेन अधिकारी होते स्वतः पोलीस अधीक्षक रायगड, ते स्वतः हजर होते. त्यांनी पण जवळजवळ 3-4 तास इथे संपूर्ण पाहणी केली. त्याच्यानंतर इथे रडारचं टॉवर आहे लाईट हाऊसवर, त्या रडारच्या टॉवरचं मध्ये जाऊनसुद्धा त्यांनी लोकेशन बघितलं. या सगळ्या गोष्टी बघत असताना पण कुठे आता पहाट झालेली आहे, पण कुठल्याही प्रकारचं अजून बोट सापडलेली नाही आहे.